डमरू फिल्म प्रोडक्शन निर्मित रपाटा हा शैक्षणिक जीवनावर आधारित चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होतोय. विद्यार्थ्यांच्या आयुष्यात शिक्षण, पालक आणि शिक्षकांचे महत्त्व अधोरेखित करणारा हा चित्रपट विद्यार्थ्यांसह पालकांनी आणि शिक्षकांनी आवर्जून पाहावा, असे आवाहन चित्रपटाचे निर्माते सुहास मगदूम आणि दिग्दर्शक प्रेमसागर सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. शैक्षणिक करिअरच्या प्रवासात अनेक वेळा मुले मुली आपल्या मुख्य उद्दिष्टांपासून भरकटतात. अशा परिस्थितीत शिक्षणाचं महत्त्व, पालकांची भूमिका आणि योग्य मार्गदर्शन मिळाल्यास विद्यार्थ्यांचं भविष्य कसं घडू शकतं, हे रपाटा चित्रपटातून प्रभावीपणे मांडण्यात आले. या चित्रपटाचं चित्रीकरण पारगाव, अर्जुनवाड, रुई, तारदाळ आणि इचलकरंजी परिसरात करण्यात आलं असून गाण्यांचं चित्रीकरण आंबोली, शिरोडा, आळंदी आणि रामलिंग इथं झालंय. झी टॉकीज फेम प्राध्यापक अजित कुमार कोष्टी यांनी शिक्षकाची भूमिका साकारली असून ती प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरतीये. चित्रपटाचे निर्माते सुहास मगदूम, दिग्दर्शक प्रेमसागर सूर्यवंशी, सहनिर्माते विजय जाधव आणि संदीप जाधव, छायाचित्रण रोहित पाटील आणि सहाय्यक दिग्दर्शक यशवंत जाधव यांनी आपापली जबाबदारी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे. चित्रपटातील गीते देवयानी जोशी, राणी म्हस्के, सागर चंदगडकर आणि निखिल असोळे यांनी गायली असून रपाटा चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट पाहावा, असं आवाहन निर्माते सुहास मगदूम आणि दिग्दर्शक प्रेमसागर सूर्यवंशी यांनी केलंय.